मी अनंत वासुदेव तेलंग, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे आठवण. मेघांनी नभ हे दाटले, मनात मी हे जाणले. मेघांनी नभ हे दाटले, मनात मी हे जाणले. वाळूवरच्या पाऊल खुणा हेच मला भासले. वाळूवरच्या पाऊल खुणा हेच मला भासले. क्षणात मजला काय आठवे, आनंदाची पहाटही. क्षणात मजला काय आठवे, आनंदाची पहाटही. तुझ्या नि माझ्या पाऊल खुणा नवकार्याची प्रभातही. तुझ्या नि माझ्या पाऊल खुणा नवकार्याची प्रभातही. आठवणींचा धागा जुळूनी मनास लागली हुरहुरती. आठवणींचा धागा जुळूनी मनास लागली हुरहुरती. वाटेतल्या पाऊल खुणा भूपृष्ठावर पसरे भुरभुरती. वाटेतल्या पाऊल खुणा भूपृष्ठावर पसरे भुरभुरती. मनी मानसी तुझ्या जीवनी अनंत आला त्या मेळी. मनी मानसी तुझ्या जीवनी अनंत आला त्या मेळी. वळणावरच्या पाऊल खुणा, वळणावरच्या पाऊल खुणा साक्ष देतसे या वेळी. वळणावरच्या पाऊल खुणा साक्ष देतसे या वेळी. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडल्यास मनस्पर्शी साहित्य परिवारास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, असे नम्र आवाहन करतो आहे. धन्यवाद.